श्री स्वामी समर्थ. नवीन भागाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने. मागील भागात आपण बघितलं, रितेश प्रियाला म्हणतो, प्रिया तू बसली का आहेस मग, झोप की. प्रिया लगेच मान हलवून हो म्हणाली आणि बेडच्या एका कोपऱ्यात झोपली. रितेशची झोपमोड झाली होती. तो उठतो आणि वॉशरूममध्ये जातो. रितेशला वॉशरूममध्ये गेलेलं पाहून प्रिया परत उठून बसते. आता पुढे प्रिया परत हळूहळू दाराकडे जाते आणि दार उघडणार इतक्यात रितेश वॉशरूममधून बाहेर येतो. त्याला पाहून ती घाबरून तिथं शॉकमध्ये उभी राहते. रितेश तिला अचानक असं दाराजवळ पाहून विचित्र नजरेने पाहत म्हणतो, प्रिया काय करते आहेस तू? प्रिया, ते मी बाहेर हॉलमध्ये नाही नाही किचनमध्ये जाऊन पाणी पिऊन येते. रितेश, कशाला? तू तर पाण्याची बॉटल आणली आहेस ना, ती बघ ड्रेसिंग टेबलवर दिसते आहे मला. प्रिया डोक्यावर हात मारते आणि म्हणते, अरे हा हा सॉरी सॉरी विसरलेच मी. आणि ड्रेसिंग टेबल जवळ येऊन बॉटल हातामध्ये घेऊन पाणी पिते. तोपर्यंत रितेश बेडवर येऊन बसतो. पाणी पिऊन होताच प्रिया रितेशकडे तिरप्या नजरेने पाहते आणि दोघांची नजरानजर होते. रितेश नजरेनेच तिला म्हणतो, आता काय? प्रिया लगेच बेडवर आडवी आडवी होऊन रितेशकडे पाठ करते आणि ब्लँकेट पांघरून झोपते. रितेश तिच्या अशा वागण्याला हसतो आणि तोही बेडवर आडवा होतो. इतक्यात दादा त्याच्या बायकोला आवाज देत आहेत आणि त्यांच्या रूमचा दरवाजा वाजवत आहे असा आवाज येतो. प्रिया लगेच बेडवर उठून बसते आणि रूमच्या दाराकडे बघते आणि एकदा रितेशकडे पण बघते. रितेश डोक्यावर मनगट ठेवून डोळे बंद करून शांत पडलेला असतो. प्रिया रितेशकडे पाहून आश्चर्यचकित होते की यांना दादांचा आवाज येत नाही आहे का? किती शांतपणे झोपले आहेत की नुसतं झोपायचं नाटक करत आहेत. दादांचा दार वाजवण्याचा आवाज वाढतो आणि त्यांच्या बायकोला आवाज देण्याचा सूरही वाढतो. ते ऐकून प्रिया घाबरू लागते. ती हिंमत करून रितेशला हात लावणार इतक्यात रितेशच उठून बसतो आणि वैतागत म्हणतो, अरे यार काय आहे यांचं बरं. प्रिया त्याचा वैतागलेलं बोलणं ऐकून तिचा हात हळूच मागे घेते आणि रूमच्या दाराकडे बघत बेडवर बसून राहते. रितेश तिच्याकडे एकदा बघतो आणि बेडवरून उठतो आणि रूमचा दरवाजा उघडतो. दादाची रूम एक्झॅक्ट एक्झॅक्ट समोर असते म्हणून दादा तिथे दिसतो उभा असलेला. दादा भिंतीला टेकून उभा असतो आणि अजूनही रूमचा दरवाजा वाजवत असतो.
रितेश, दादा. दादा लगेच मागे वळून बघतो आणि डोळ्यानेच म्हणतो, काय? रितेश, काय झालं तुमचं आता? परत भांडण झालं का आता? दादा, अरे हो रे, नेहमीच झालं हिचं. मी काय आता थोडं एन्जॉय पण नाही करू शकत का? मी माझ्या. दादाचं बोलणं मध्येच काटत रितेश म्हणाला, दादा उद्या ड्युटी आहे रे मला, आणि तुला पण असेलच की. दादा, हो रे, मला पण ड्युटी आहे. मी तेच हिला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, पण ती ऐकतच नाही. तिला म्हटलं उद्या सकाळी बोलू, आत्ता झोपून घेऊ, तर ती मला रूममध्ये पण येऊ देत नाही आहे आणि आता तुझ्या रूममध्ये पण झोपू शकत नाही. मग काय करू मी, तूच सांग. रितेश थोडा विचार करतो आणि म्हणतो, दादा असं कर, हॉलमध्ये सोफ्यावर झोप. दादा मोठे डोळे करून म्हणतो, काय सोफ्यावर झोपू मी? रितेश, हो मग आता काय, आली या भोगासी असावे सादर. दादा थोडा विचार करतो आणि म्हणतो, बरं झोपतो मी हॉलमध्ये, एक्स्ट्राचं ब्लँकेट देतोस का? रितेश, हो देतो देतो, थांब. असं म्हणत रितेश रूममध्ये येऊन कपाट उघडतो. प्रिया दोघांचं बोलणं नीट कान देऊन ऐकत होती. रितेश रूममध्ये येताच त्याच्या मागे दादा पण रूममध्ये येतो आणि बोलू लागतो, ह्या बायका पण ना. इतक्यात त्याला बेडवर बसलेली प्रिया दिसते आणि त्याचे तोंडातले शब्द तोंडातच राहतात. दाराला टेकून उभा असलेला दादा सरळ उभा राहतो आणि म्हणतो, सॉरी प्रिया, आणि लगेच रूमच्या बाहेर जातो. ड्रिंक करून आल्यानंतर पण दादा इतके सभ्यपणे वागत आहेत हे पाहून प्रिया इम्प्रेस होते. रितेश हे सर्व बघतो आणि गालातल्या गालात हसतो आणि ब्लँकेट घेऊन रूमच्या बाहेर जातो. दादाला ब्लँकेट देतो. दादा, thanks bro. Ritesh, always welcome brother. चल झोप आता, उद्या ड्युटी आहे ना, गुड नाईट. दादा, गुड नाईट. दादा हॉलमध्ये जातो आणि रितेश रूममध्ये येऊन दरवाजा लावतो आणि बेडवर येऊन आडवा होतो. प्रिया पण लगेच झोपायला घेते. रितेशला उद्या ड्युटी आहे ह्या विचारानेच लगेच झोप लागते व तो झोपूनही जातो. रितेश घोरू लागतो पण प्रियाला काही झोप येत नाही. खूप वेळ तिची चुळबुळ चुळबुळ चालू असते. खूप उशिरा तिला झोप येते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया नेहमीप्रमाणे लवकर उठून फ्रेश होऊन किचनमध्ये जाते, पण जाऊबाई किचनमध्ये अजून आलेल्या नसतात. प्रिया सर्वांसाठी स्वयंपाक बनवते आणि 2 कप चहा घेऊन व रितेशचा टिफिन घेऊन रूममध्ये येते. रितेश पण उठून फ्रेश होऊन ऑफिसची तयारी करत असतो. प्रिया लगेच रितेशला चहा देते आणि स्वतः पण घेते. रितेश चहा पिऊन टिफिन घेऊन ऑफिससाठी घराबाहेर पडतो. दादा पण अंघोळ करून ऑफिसची तयारी करून रेडी होतात, पण त्यांना त्यांची बायको काही चहा किंवा टिफिन देत नाही. ते पाहून प्रिया दादांना म्हणते, दादा चहा देऊ का तुम्हाला?
दादा फक्त मान हलवून हो म्हणतात. प्रिया लगेच 2 कप चहा गाळते आणि 1 कप दादांना देते व दुसरा कप जाऊबाईंना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जाते. जाऊबाई छोटूची स्कूलची तयारी करत असतात. प्रिया, ताई चहा आणला आहे. जाऊबाई, thank you Priya. Priya त्यांना छान अशी स्माईल देते. जाऊबाई, प्रिया ऐक ना, एक मदत करतेस का ग? प्रिया, बोला ना ताई. जाऊबाई, छोटूचा टिफिन आणि बॉटल भरून आणतेस का प्लीज? प्रिया, हो हो, काय काय भरू टिफिनमध्ये? जाऊबाई, एक पोळी, थोडीशी भाजी आणि एक ॲपल कट करून आण. प्रिया, आले, 5 मिनिटात आले मी. प्रिया लगेच किचनमध्ये जाते आणि छोटूचा टिफिन भरू लागते. ते पाहून दादा काहीतरी मनात विचार करता. दादांनी पाहिलं होतं प्रियाला त्यांच्या रूममध्ये जाताना, म्हणून ते हिंमत करून म्हणतात, प्रिया माझा पण टिफिन भरून देतेस का? प्रिया, हो हो दादा, भरून देते ना. प्रिया 10 मिनिटांनी किचनमधून बाहेर येते आणि दादांना त्यांचा टिफिन देते. दादा, thank you Priya. Priya त्यांना छान अशी स्माईल देते आणि छोटूचा टिफिन आणि बॉटल घेऊन जाऊबाईंच्या रूममध्ये येते आणि त्यांच्याकडे देते. जाऊबाई, thank you Priya. Priya परत त्यांना छान अशी स्माईल देते. जाऊबाई, प्रिया मी छोटूला बसमध्ये बसवते आणि तिकडूनच क्लासला जाते, चालेल? प्रिया, बरं बरं चालेल. प्रिया तिच्या रूममध्ये येते. दादा त्यांचा टिफिन घेऊन ऑफिससाठी घराबाहेर पडतात. थोड्या वेळाने जाऊबाई पण छोटूला घेऊन घराबाहेर पडतात. आज परत प्रिया घरात एकटीच असते. सर्व घराबाहेर पडताच प्रिया हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसते आणि मोबाईल चालू करून दीला कॉल करते. रिंग वाजू लागते. प्रिया खूप उत्साही असते दी बरोबर बोलण्यासाठी. जवळपास 1.5 वर्षांनी ती तिच्या दी बरोबर बोलणार असते मनमोकळेपणाने. तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. पूर्ण रिंग वाजतात पण कोणीच फोन उचलत नाही. फोन कट होतो. फोन कट होताच प्रियाचा चेहरा पडतो. ती नाराज होते. तिच्या डोक्यात अनेक प्रश्नांचे काहूर माजते. का रिसीव्ह नाही केला दीने फोन? काही प्रॉब्लेम असेल का तिकडे? तिच्या नवऱ्याला चालेल ना मी फोन केलेलं? की सासू सासऱ्यांचं काही बंधन असेल तिच्यावर? तिने चुकीचा नंबर तर नाही दिला ना मला? नक्की तिनेच मेसेज केला होता ना की दुसऱ्याने कोणी मेसेज केला? की तिच्या नवऱ्याने केला होता तो मेसेज? असे हजारो प्रश्न तिच्या डोक्यात थैमान घालू लागतात. त्यामुळे तिचं डोकं दुखायला लागतं. तिने सोफ्यावर डोकं टेकवलं आणि थोडी रिलॅक्स पडून राहिली. आणि तिला अचानक लॉ ऑफ अट्रॅक्शन आठवला आणि तिच्या डोक्यात एक आयडिया आली. ती तशीच रिलॅक्स बसून राहिली. डोळे बंद केले आणि इमॅजिन करू लागली की दी कामात बिझी होती म्हणून फोन रिसीव्ह नाही केला. पण थोड्या वेळाने दीने फोन चेक केला आणि तिला मिस कॉल दिसला अननोन नंबरवरून. दी लगेच त्या नंबरवर कॉल करते आणि प्रियाला दीचा कॉल येतो. प्रिया सर्व पॉझिटिव्ह विचार करू लागली. निगेटिव्ह विचार तिने तिच्या मनात डोकावू सुद्धा नाही दिला. दीचा कॉल आला असं इमॅजिन करून झाल्यावर प्रियाने महादेवाचे आभार मानले आणि सोफ्यावरूनच देवाला मनोभावे नमस्कार केला. आणि काय चमत्कार, तिचा फोन वाजू लागला. तिने फोन हातात घेऊन पाहिलं तर दीच्या नंबरवरून कॉल होता. प्रियाने सरळ सोफ्यावरून खाली उडी मारली आणि नाचू लागली आणि नाचता नाचता तिने दीचा फोन रिसीव्ह केला. दी, हॅलो. प्रिया नाचत नाचत म्हणते, हॅलो दी. दी, प्रिया कशी आहेस ग? प्रियाला आता उड्या मारून मारून आणि नाचून नाचून दम लागला होता, म्हणून ती जोर जोरात श्वास घेऊ लागली. ती खाली सोफ्यावर बसली. खूप वेळ झाला तरी प्रिया काहीच बोलत नाही, फक्त दम लागण्याचा आवाज येतो आहे. ते ऐकून दी घाबरली. दी, प्रिया काय झालं तुला? तू बोलत का नाहीस? कोणी त्रास देत आहे का तुला? प्रिया थोडी रिलॅक्स झाली होती. ती लगेच म्हणते, दी मी बरी आहे ग, मला कोणी त्रास देत नाही आहे. ते सोड, तू कशी आहेस? दी, मी पण बरी आहे, पण तू बोलत का नव्हती? प्रिया, अगं दी, तुझा फोन आला म्हणून मी नाचत होते आणि म्हणून मला दम लागला होता. दी, बापरे, मी किती घाबरले होते तुला दम का लागला आहे म्हणून. वेडी आहेस हा तू पूर्ण. असं म्हणून दोघे बहिणी हसू लागतात. प्रिया, दी मी तुला आधी फोन केला तेव्हा का उचलला नाहीस माझा फोन? दी, अगं अंघोळ करत होते म्हणून फोन रिसीव्ह नाही केला. प्रिया, इतक्या लेट आंघोळ करते दी तू? दी, अगं केस धुवायचे होते आणि इतकं कुठे लेट झालं ग, फक्त 9:30 झाले आहेत. प्रिया, अरे हो, सॉरी सॉरी. दी, तू काय करत होतीस प्रिया? प्रिया, तुझ्या फोनचीच वाट पाहत होते. दी, तुझी कामं झाली का सर्व? आणि रितेश जीजू कुठे गेले? प्रिया, हो माझी सर्व कामं झालेत आणि हे ड्युटीवर गेलेत. दी, ओके. प्रिया, दी तू कुठे राहतेस? दी, सुरतला.
प्रिया, बाप रे, खूप लांब ग. दी, अगं इतकं कुठे लांब आहे, माझ्या सासरपासून 2 तास लागतात फक्त. तुमच्यापासून खूप लांब आहे पण हां. प्रिया, हो ना, आमच्यापासून खूप लांब गेलीस तू. दी, नशिबात असेल माझ्या. जाऊ दे ते सोड, तू कुठे आहेस? प्रिया, मी पुण्यात आहे. दी, पण तुझं सासर तर मुंबई ना, मग तू पुण्यात कस काय? प्रिया, हो माझं सासर मुंबईच, पण यांनी जॉब स्विच केला आणि पुण्यात जॉईन झाले, म्हणून मग पुण्यात आले आहे मी. पण मी थोड्याच दिवसाकरता पुण्यात आले आहे. मी परत कॉलेज जॉईन केलं, आता सुट्ट्या आहेत म्हणून पुण्याला आले आहे. दी, ओके, म्हणजे तू सासू सासऱ्यांच्या घरात राहते मुंबईला आणि जीजू इकडे पुण्यात एकटे राहतात. प्रिया, पण हे एकटे नाही राहत हं, पुण्यात माझे जेठ आणि जाऊबाई राहतात, त्यांच्या घरी हे राहतात. दी, ओके, छान छान, मस्त वाटलं तू परत कॉलेज जॉईन केलं म्हणून. प्रिया, हो ना, ह्यांच्यामुळे शक्य झालं माझं कॉलेज परत जॉईन करणं. दी, तुझ्या बोलण्यावरून समजतंय की जीजू खूपच छान आहेत. प्रिया जरा लाजून, हो दी, तू सांग ना जीजू कसे आहेत? तू जॉब करतेस का? दी, मी मजेत. अगं हे एका कंपनीमध्ये आहेत, आता पण ते ड्युटीला गेले आहेत. मी जॉब नाही केला, पण घरगुती कामं करते. सुरत म्हणजे कपड्यांचं आणि साड्यांचं मार्केट, मग साड्यांवर टिकल्या चिपकवण्याचे कामं करते. महिन्याला 10,000 कमवते, तेही घर बसल्या. प्रिया, दी तुझं तर डीएड झालं होतं, मग तू टीचरचा जॉब का नाही करत? दी, अगं इकडे सुरतला मराठी मीडियम डीएड नाही उपयोगाचं, त्यांना गुजराती मीडियमचं हवं असतं डीएड. आणि अगं ह्यात पण मला चांगले पैसे मिळतात, ह्या कामात मला हे मदत पण करतात. प्रिया, ओके. दी तू खुश आहेस ना पण? दी, हो मी खूप खुश आहे. मी ज्याच्यावर प्रेम केलं त्याच्याशी लग्न केलं, अजून काय हवं मला? प्रिया, छान वाटलं तू खुश आहेस हे ऐकून. दी, आई पप्पा कसे आहेत ग? प्रिया, बरे आहेत. आई तुला खूप मिस करते, पण पप्पांपुढे तुझं नाव घेणं म्हणजे गुन्हाच आहे. दीचे डोळे भरून येतात. प्रियाला कळतं दी रडते आहे. प्रिया लगेच विषय चेंज करते. प्रिया, जिजूंचे आई पप्पा कुठे राहतात? दी, ते गावी असतात. प्रिया, अच्छा, म्हणजे सुरतला तुमचा राजा राणीचा संसार आहे तर. दी, हम्म. दी अजूनही नाराज आहे ते पाहून प्रिया म्हणते, दी नको ना टेन्शन घेऊ, हळूहळू होईल सर्व व्यवस्थित, तू तुझी काळजी घे. दी, हो, लवकर होऊ दे देवा सर्व व्यवस्थित, मी घेते अगं माझी काळजी. प्रिया, हम्म. दी, शुभम आहे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, तो करतो मला दर शनिवारी फोन. प्रिया, अच्छा असं आहे का, तो मला एक अक्षराने काही बोलला नाही. दी, अगं नको रागू त्याच्यावर, मीच त्याला म्हणाली होती कोणाला सांगू नको म्हणून, म्हणून तो तुला बोलला नसेल. प्रिया, हम्म. दी, तू पुण्याला किंवा मुंबईला येशील का ग मला भेटायला? दी जरा शांत बसते, प्रियाला उत्तर देत नाही. ते पाहून प्रिया परत दीला तेच विचारते. प्रिया, दी येशील ना तू मला भेटायला? बोल ना ग, तू बोलत का नाहीस? मला फार आठवण येते ग तुझी, बोल ना दी. काय होईल पुढे? दी का प्रियाला उत्तर देत नाही आहे भेटायला येण्याबद्दल? अजून काय बोलणं होईल दी आणि प्रियामध्ये? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील भाग प्रकाशित करताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.